महाराष्ट्रामध्ये पक्ष फुटले जात आहेत, मात्र नेते सुद्धा आपला पक्ष बदलताना दिसत आहेत. लोकसभेची रणधुमाळी महाराष्ट्रासह देशात सुरू झाली आहे. मात्र आता महाराष्ट्राचं राजकारण वेगळं झालेलं आहे, कारण महाविकास आघाडीनं आपल्या सर्वच्या सर्व जागा निश्चित केलेल्या आहेत. महायुतीच्या जागा मात्र अजूनही निश्चित झाल्या नाही आहेत. चार ते पाच जागांवर घोडं जे आहे ते जागा वाटपांचं अडलं की कोण कोणत्या जागा लढवणार आहे. मात्र शरद पवारांनी एक मोठा डाव टाकलेला आहे. एक भाजपचा बडा नेता आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येणार आहे. हा मोठा धक्का मानला जातोय फडणवीसांना आणि भारतीय जनता पार्टीला. का? कारण निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली म्हाड्यामध्ये आणि नंतर नाराजीचा सूर दिसून आला. विजयसिंग मोहिते पाटील मोहिते पाटील घराणं अख्खं विरोधात गेलं भाजपच्या. जोरदार प्रकारे माजी आमदार, माजी पदाधिकारी, भाजपचे सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित केलं गेलं आणि नाराजीचा सूर देण्यात आला. महाजनांनी वारी केली, फडणवीसांनी वारी केली, मात्र नाराजी दूर झाली नाही. आणि आता शेवटचा निर्णय घेण्यात आलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत ते आता राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर लढणार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत ते जात आहेत आणि म्हाड्याची जागा जी जानकर लढणार होते राष्ट्रवादीच्या कोठ्यातून ती लढतील धैर्यशील मोहिते पाटील. पक्षप्रवेश हा येत्या एक ते दोन दिवसात होणार आहे. मात्र हा मोठा धक्का मानला जातोय भाजपला, कारण इथून पराभवाची चवसुद्धा चाखावी लागू शकते रामराजे निंबाळकरांना. आता इथून पुढचा मार्ग कसा असेल? आता इथला सामना, म्हाड्याचा सामना हा राष्ट्रवादी sharad pawar गट विरुद्ध भाजप असा होणार आहे हे फिक्स मानलं जातं. आणि धैर्यशील मोहिते पाटील व त्यांचा सर्वचा सर्व ताफा जो आहे तो आता राष्ट्रवादीच्या sharad pawar गटात येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यंदा कोण बाजी मारणार आहे म्हाड्यात, भाजपा का राष्ट्रवादी? सांगायला विसरू नका. धन्यवाद.